आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण सगळ्या दौंड तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं पवार साहेबांना चांगलं दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून आणखीन देशाची एक चांगल्या प्रकारची गेली आणि 50-60 वर्ष त्यांनी सेवा केलीच आहे, या पुढच्या काळातही चांगल्या प्रकारची सेवा घडो अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या बरोबरच दुसरे काही विषय या राज्यामध्ये जे घडलेले आहेत त्यात परभणीचा विषय असेल, संविधानाचा अवमान करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे आणि तिथं लोकांच्यावर अनेक जवळजवळ 150 का 200 लोकांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. ह्याचाही निषेध म्हणजे मी या ठिकाणी करतो की अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर ह्या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. गेली 20-25 दिवस झाले सरकार म्हणजे हे निवडणुका होऊन त्याचा एक निर्णय लागून अजून गृह खातं कुणाकडेच नाही आहे, त्यामुळं कुठला कशाचाच कंट्रोल कुणाच्यावर राहिलेला नाही आहे. त्याचाही मला या ठिकाणी जाहीरपणानं निषेध करायचा आहे. दुसरी गोष्ट, गोपीचंद पडळकर असेल किंवा खोत असतील, या दोघांनी जे काही पवारसाहेबांच्या बद्दलची स्टेटमेंट केलेली आहे ती अतिशय खालच्या पातळीवरची, नीच पातळीवरची आहे. मी त्यांचाही निषेध करतो, कारण त्यांनी त्यांची लायकी ओळखावी. आपण आपली लायकी ओळखूनच आपण बोलावं. व्यक्तिगत बोलण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही आहे. तुम्ही सरकारवर तोच हा गोपीचंद पडळकर 5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर काय काय बोलला आहे त्याचे बी व्हिडिओ आहेत, त्याच्याही आपण तपासून घ्या. मग तो इतका खालच्या पातळीवर त्या देवेंद्र फडणवीसवर आणि भाजपवर बोललेला आहे आणि आज भाजपच्या मार्फत निवडून आला की लगेच छिकडं लगेच सटकलाय. म्हणजे त्याला डोक्याचा भाग आहे की नाही परमेश्वराला माहिती, ते तपासावं लागेल तुम्हाला सांगतो. कारण ही अशी बळणारी माणसं म्हणजे ह्यांच्यावर तुम्हाला सांगतो कुठंतरी कंट्रोल सरकारने ठेवला पाहिजे. आज जे सरकार ज्यांचं आहे त्यांच्या सरकारमध्ये ते आमदार आहेत आणि म्हणून त्यांना कुठंतरी त्यांच्या एका कोणतरी आज एका यांनी सांगितलं बावनकुळे का कोणतरी की बाबा हे गोपीचंद पडळकर बोललाय, एकदम चुकीचं बोललाय, म्हणजे ते त्यांनी ते त्याचा त्याला हे केलाय म्हणजे सटकावलाय. परंतु तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो कोणी बी असेल, ramesh_thorat असू नाही तर आणखी कोणी असो, आम्हाला काही कोणाच्यावर खालच्या पातळीवर जाऊन बोलण्याचा अधिकार अजिबात नाही. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही घटना लिहिली त्या घटनेमध्ये राष्ट्रपतीला जो अधिकार आहे तोच खालच्या तळागाळातल्या माणसाला अधिकार आहे, तळागाळातल्या माणसाला जो अधिकार आहे तोच राष्ट्रपतीला अधिकार आहे. ही घटना आहे आणि हे घटना आता संपवायचं काम म्हणजे हे सरकार करतंय, त्याला कुठंतरी आपण.